काय रे, सकाळी आंघोळ केली का? कुठला साबण वापरतो तू? काय रे, डेटॉल का?
गोरा व्हायचा का तुला?
बघण्यासारखा हो.
गोरा व्हायचा? गोरा बगळ्यासारखा गोरा गोरा होणार आहेस तू? तुला गोष्ट माहिती आहे का कावळ्याची?
कावळ्याची आणि चिमणीची माहीत आहे काय रे?
चिवताई चिवताई दार उघड.
अंगाला साबण बगड्याने कसं
चिवताई. हा,
अंगाला दगड घासू नको हो.
<laughs> चिवताई कुठे?
चिवताई चिवताई दार उघड.
हो
चिवताईला ओळखतो का तू? ओळखतो?
हो.
कुठे चिवताई? चिवताईला ओळखतो ना? काय रे,
हा
काय काय रे?
बघतो का तू?
काय तू मासे पकडायला जातो का? काय रे,
हो.
मासे पकडायला जातो काय रे? काळ्या, मासे पकडायला जातो तू? जातो?
ऐकत बसतो तो.
जातो ना?
हो कर. पाणी पे, पाणी पी ना मग कधी हो.
पाणी पी पाणी.
पाणी पी. जेवला का? आ,
आम्ही जेवायला येऊ? येऊ का जेवायला? जेवायला येऊ का आम्ही?
पाणी पी नाही जातो.
तू बनवशील जेवायला आम्हाला? जेवायला बनवशील?
हो
हो.
हो.
जेवायला बनवशील का?
आंघोळ कर, आंघोळ कर, आंघोळ कर ना. कालू, ए कालू, कालू, काय चालू आहे तुझा? हा, येतो का? चल चल.
काळ्या, तू पुस्तक वाचतो? वाचतो? कुठला मराठी पुस्तक वाचतो का तू? काय रे?
शाळेत जातो?
शाळेत
हो.
शाळेत जातो का?
आता शाळेत जाणार आहे तू?
हो, शाळेत जातो.
शाळेत जाणार आहे?